किती दिवसांनी आलोय, बापरे.
Hello, good morning. तर आज आम्ही आमच्या नवीन घरी अ, आता चाललो आहोत. ॲक्च्युली गेल्या महिनाभर आम्हाला जायला जमलं नाही तिथे, अ, कारण राहूच्या स्कूलमध्ये एक इव्हेंट होता, त्याची प्रॅक्टिस असायची. अ, एखाद दोन विकेंड्सला सुद्धा प्रॅक्टिस होती. पण ह्या विकेंडला आता आम्ही फ्री आहोत. अ, मी सुद्धा आज अ, तिथे जाऊन काम करणार आहे आणि उद्या परवा सुट्टी आहे मला. सो थोडंसं एन्जॉय करण्याचे प्लॅन्स आहेत अ, हा विकेंड आणि अ, त्यामुळे आम्ही आता तिथे जायला निघालो आहोत. So stay tuned.
चलो, let's go.
नेहमीप्रमाणे राऊची बॅग ही माझी लॅपटॉपची आणि कपड्यांची एकच बॅग झाली आहे, कारण दोन दिवसच चाललोत.
संडेला रिटर्न येणार होता
संडेला रिटर्न, कारण राऊची मंडेपासून स्कूल पुन्हा.
पुरं स्कूल.
आणि राहू आता स्कूलमधनं आला आणि आता आम्ही लगेच निघालोत. हे कसं झालं आज ऍक्टिव्हिटी?
मस्त झालं.
टीचर काय म्हणाल्या?
Very good, fantastic.
आणि <laughs> हो, चला.
Fantastic. तिकडे पण करणार आहेस का?
मी केलं पण.
चल घे पटकन.
कसं घेऊ? कारण तो कोणतं तरी मेटल पण नाही.
हा, हे घे मेटल मटेरियल.
अंकिता बाजू लावली का? चलो, मोठा चार्जर.
हे तुझं चार्जर. हा, <laughs> हे घे.
आलेलो आहोत.
किती दिवसांनी आलोय, बापरे.
आले आल्या टीव्ही.
अरे बापरे, हे बघ लावली राहू, बघ लागतोय का आता.
हा प्लगच काढला होता ना.
हो,
आता बघ लावून लागतोय का?
थोडासा.
वेगळा कलर आहे का?
ऑन केलंस काय बटन?
हो, केलं.
हा, आहे बस, सुरू झालं ना.
हम्म, झालं. ह्या सगळ्या बॅग्स आता मी आधी जागच्या जागी ठेवून देते. मस्त हातपाय धुवून फ्रेश झालेले आहे आणि बाकी आज मला बॅग्स जागच्या जागी नुसत्या ठेवल्यात. अनपॅकिंग फार काही करायचं नाही आहे, कारण जे दोन तीन दिवसाचे कपडे आहेत तेवढेच आणलेत. राहूला आल्याला टी व्ही बघायचा होता, सो टी व्ही लावून दिलाय त्याला. वॉटर प्युरिफायर आम्हाला इथे चालू करायला लागतं, सो आल्यानंतर पहिले ते चालू केलंय. आणि आता मी वळते किचनकडे. आता येता येता दूधसुद्धा घेऊन आलोय, ब्रेड आणलाय, बटर आणलंय. हे दूध पहिले फ्रीजमध्ये ठेवून देऊया.
आणि येताना आम्ही त्या घरून खाऊन आलो होतो, त्याच्यामुळे लंचचा असा काही बेत नव्हता. त्यानंतर मी माझी रुटीनची जी कामं असतात ती करायला घेतली. मस्त गरम गरम चहा ठेवला, पुष्कर त्याच्या ऑफिसला बसला आणि त्यानंतर आम्हाला पुढचा काही Vlog शूट करायला नाही जमलं.
तर आम्ही काल घरी आलो आणि अ, नंतर माझं ऑफिस होतं, अंकिताची काही कामं घरातली, अ, त्यामुळे नंतर आम्ही Vlog शूट नाही केला. आणि आज दुसरा दिवस आहे, आज सुट्टी आहे.
सॅटर्डे.
येस, सॅटरडे आहे. अ, आता त्यामुळे आम्ही आता चाललो आहोत फिरायला. So let's go.
Stay tuned.
Stay tuned. Yes, चला, झालं का?
हो चल.
निघूया ना.
राहू, तुझी बॅग तू घेतलीस ना?
सगळं बंद केलं? लाईट्स वगैरे?
हो, बंद केलं. तो पडदा फक्त ओढून घे जरा.
बस.
हो बस. गाडीची चावी घेतली?
नाही, तीच राहिली, नेहमी राहते.
हा, नेहमी राहते काल.
इथेच ठेवली ना काल?
मध्ये
हम्म.
नाही.
हा, आहे आहे, मिळाली मिळाली.
चल चल.
चलो. बेल तू वाजवली? नको, आता कशाला?
<laughs>
कसलं स्टिकर? उचल ते.
कसली तरी ऍड आहे रे त्याची.
अच्छा, कुठे?
तिथे जा.
जा.
नाही, मला वाटतं ना ह्याच्यात ठेवलंय आपण. हे बघ राहू, घे. खुश?
Ah.
तू पण चालवतोस का गाडी?
Ah.
बाबाने टर्न केला की तू पण टर्न करणार?
On दिला की
<laughs> तू पण हो ना. कसा ऑन देणार सांग? ओ. <laughs> तर फायनली आम्ही निघालेलो आहोत आणि जसं म्हटलं की सॅटरडे आहे, सो आज बरीचशी कामं डोक्यात आहेत की काय काय करायचं आहे. सगळ्यात मेन म्हणजे पुष्कर आणि राहूचे हेअर कट करायचं आहे, त्यानंतर थोडंसं शॉपिंगचा प्लॅन आहे आणि बाकी थोडंसं राहूला खेळायचं वगैरे आहे. पण सगळ्यात आधी आता पोचल्यानंतर आम्ही थोडंसं खाणार आहोत आणि मग मस्त एन्जॉय करणार आहोत.
कुठे गेली आहे पार्क आपण?
R seven.
लक्षात ठेवा.
आर सेवन.
ए वा,
आणि चॉकलेट आणि काय मिळालं?
अरे काय नाही.
बलून पण मिळाला ना?
आणि इथे आम्ही छोले भटुरे कॉम्बो घेतलाय. छोले भटुरे तवा पुलाव, इथे छोले दिसत आहेत, त्यानंतर छास आहे, अ, दहीवडा, त्याच्या मिरची, कांदा, लोणचं आणि इथे भटुरे.
असं चालव ना.
चालव, पडला पडला.
बाबा हा खाली आला. काठी नाही गेली त्याची,
हा.
काठी तुटली.
आणि अंकिताचं इथे फोटो सेशन सुरू आहे.
हा, एक घेतलं ना त्याने, हे डेकॅथलॉन मधून घेतलं हे.
Yeah.
हा,
आवडलं ना?
हे काय? आणि फायनली आता फिरून शॉपिंग सगळं आमचं झालेलं आहे. राहू, कुठे आहे गाडी?
R seven.
R seven.
इथे आहे मला वाटतं ना. आपण येताना कसे आलो?
चला राहू, थांब, गाड्या येत आहेत.
दोन्ही साईडला बघायचं आणि मग क्रॉस करायचं.
काय?
त्याला म्हटलं दोन्ही साईडला बघायचं ऑलवेज आणि मग क्रॉसिंग करायचं.
हा चलो.
चल, हे बघ, हे सगळे ड्रेस घेतलेत मी.
अच्छा, हा बा आर सेवन, ही बघ गाडी. केलंय, उघड.
हा
राहू, ही बॅग घे. बॅग कुठे गेली?
अब
ठेवली ना?
हा, आहे आहे.
चला.
चलो.
एक्झिट या साईडला आहे ना?
हा, इकडे बरोबर आहे.
सीट बेल्ट लाव Ankita. Pay digital, go cashless, zero to fifteen minutes free.
Yes.
मजा केलीस का?
Yes.
तर मॉलमधनं आम्ही निघालेलो आहोत आणि जसं म्हटलं की राहूला थोडंसं खेळायचं होतं, थोडंसं शॉपिंग करायचा प्लॅन ठरवला होता, ते सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही घरी जायला निघालो.
काय रे ढेकर?
राहूचं पो हा
हा ढेकर, जोरदार ढेकर दिली आहे.
<laughs> पोट एकदम पॅक झालंय ना राहू?
पोट भरलेलं आहे. मस्त केलंय ना लाइटिंग?
मस्तच केलंय. मगाशी येताना मी बघितलं ना तेव्हाच म्हटलं हे लावल्यानंतर सुंदर दिसणार आहे.
हा
तुमचं पण केस कापणं लवकर झालं एकदम, म्हणजे हो व्यवस्थित, दोघांचे चांगले झालेत.
हो, एकदम लगेच. बरोबर कापलेत ना? चला, बायको म्हणाली बरोबर म्हणजे बरोबर आहे.
<laughs> घरी जायच्या आधी आम्ही ठाण्यामध्ये सध्या उपवन फेस्टिवल सुरू आहे, सो तिथे एक फक्त गाडीतनं राऊंड मारणार आहोत, कारण ऑलरेडी दमलो आहोत आत्ता दिवसभर आम्ही बा आत्ता दुपारी जे निघालो ते बाहेर होतो, त्याच्यामुळे आत्ता काही आम्ही उतरणार नाही आहोत, पण गाडीमधनं छान तिथे लाइटिंग वगैरे केलेलं आहे. सो म्हटलं चला राहूला पण ते दाखवता येईल. सो पहिले आता आम्ही तिथे जातोय आणि मग तिकडून घरी जाणार आहोत.
वाट आणि वाटतं ते सर्कल असेल.
आहे ना ते सगळं फाउंटन ना, फाउंटनला पण लाइटिंग केलंय तिथे.
हा हा
बघूया बा आता आपल्याला दिसेल जाताना.
ठीक आहे.
ते बघ, ते लाइटिंग दिसतंय का?
हा, इथूनच स्टार्ट केलंय वाटतं त्यांनी.
ठीक आहे. गर्दी बघ पुढे, बा बा ट्रॅफिकच आहे, पण ट्रॅफिक बघ.
ऑलरेडी ट्रॅफिक आहे.
आणि आमच्या प्लॅन मध्ये आम्ही थोडासा चेंज केलाय. उपवनला आम्ही जाणार होतो पण रस्त्यातच इतकं ट्रॅफिक आहे की गाडी तर जाऊच शकत नाही, आणि मग आम्ही आता युटर्न घेतलाय आणि डिरेक्टली आता आम्ही जातोय घरी.
काढ.
लाईट लावतो, लाईट लाव.
आणि फायनली घरी आलेलो आहोत. तो पण लाव. Very good. Wash your hands.
प्रॅक्टिसच नाही आज.
काय झालं शिट करायला?
कसली प्रॅक्टिस?
अच्छा, डान्सची प्रॅक्टिस.
आता खेळ ना बिनधास्त.
आणि येताना अंकिताने फ्रुट्स आणलेत, दूध आणलंय आणि हे तिचं शॉपिंग जे तिने दाखवेलच तुम्हाला.
<laughs>
राहू, केक आला का?
थांब इथे आम्ही देते करून, थांब. मस्त ना आज सॅटर्डे मस्त एन्जॉय केला ना?
राहू आलं नाही बघ लावून लावून बघ.
लागला टीव्ही. आता.